सांगली निळ्या पट्टीमध्ये.
एक सूचना आहे, सर्वांनी या ठिकाणी लक्ष द्यायचं.
Aviraj Mane red costume, Tushar Jadhav Yavatmal blue costume.
शहाऐंशी किलो गादी विभागाचे पैलवान मॅट क्रमांक एक वरती तयार व्हा.
एक सूचना आहे, क्रेटा, हुंडाई क्रेटा गाडी क्रमांक एम एस सतरा डी सी पंचावन्न डबल झिरो या गाडीची चावी या ठिकाणी स्टेजवर आलेली आहे. तरी ज्याची असेल त्यांनी ओळख पटवून ती चावी घेऊन जावी.
पाहुण्यांना विनंती आहे, माथ्याकडे क्रमांक दोन वरती आपण यायचं आहे. महाराष्ट्र केसरी माती विभाग पहिली फेरी चाला. जगदीश पेटकर वर्धा लाल पट्टीमध्ये विरुद्ध संदीप मोटे सांगली निळ्या पट्टीमध्ये.
कोणतं?
शहाऐंशी किलो ब्रॉन्झ मेडलची कुस्ती लागेल.
जगदीश पेटकर वर्धा हात वरती करा. लाल पट्टीमध्ये विरुद्ध संदीप मोटे सांगली हात वरती करा.
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूममध्ये, स्वप्नील काशी सोलापूर शहर निळ्या कास्टूममध्ये चला.
सांगली. अशी कुस्ती सुरू होते.
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, स्वप्नील काशी सोलापूर शहर निळ्या कास्टूममध्ये मॅट क्रमांक एक वर ब्रॉन्झ पदकाची लढत होईल.
धन्यवाद साहेब. सर्व मान्यवरांचा अगदी मनपूर्वक धन्यवाद. आपण पलवानांना आशीर्वाद देऊन
झुंजो ग्रुपचे सर्व सदस्य या ठिकाणी आलेले आहेत.
प्रमुख व्यासपीठावरती आसनस्थ व्हावे अशी विनंती आहे.
नालेगाव येथील झुंजो ग्रुप, त्यांचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो.
साहेब वेळ लावू नका.
माती आखाडा क्रमांक एक वरील कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो भिंगार येथील महेशजी नामदे,
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा,
धन्यवाद.
सुनीलजी लाल बोंद्रे, रविलाल बोंद्रे, सुदामजी गांधले, नगरसेवक प्रकाशजी भागानगरे, दीपक लिपाणे यांना मी विनंती करतो की त्यांनी माती आखाडा क्रमांक
स्वप्नील काशी सोलापूर शहर.
पाहुण्यांना विनंती आहे.
एक वरील कुस्ती लावावी. मंगेशजी खताळ यांना विनंती करतो की त्यांनी ती कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे.
मान्यवरांचं मनपूर्वक धन्यवाद.
या ठिकाणी तानाजी पाटील या कुस्ती मैदानासाठी उपस्थित, त्यांचं संग्राम भैया मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
बाबासाहेबजी बोडके, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीनं स्वागत करतो.
भुजबळ सर,
प्रमुख मान्यवरांना आणि पाहुण्यांना विनंती आहे, आपण मुख्य व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं अशी विनंती आहे.
कुस्ती लावण्यासाठी आलेले मान्यवरांना विनंती आहे, आपण प्रमुख व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे.
दर्शन चव्हाण कोल्हापूर लाल कास्टोमध्ये, स्वप्नील काशीद सोलापूर शहर निळ्या कास्टोमध्ये मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलोची ब्रॉन्झ पदकाची लढत होईल. त्यानंतर
आणि
वैभव तांगडे पुणे जिल्हा लाल कास्टोमध्ये आणि गौतम शिंदे सोलापूर जिल्हा निळ्या कास्टोमध्ये तयार.
अठरा सेकंदामध्ये विजय संपादन केलेला आहे.
मुंतजीर सरनोबत धाराशिव लाल कास्टोम, महेश फुलमाळी अहिल्यानगर निळ्या कास्टोमध्ये तयार.
संदीप मोटे सांगली निळापट्टी अठरा सेकंदामध्ये विजय संपादन करून विजय सलामी दिलेले आहे.
हे येणार होतो, त्यांना वाजीत गाजीत न्यायचंय, त्यांचा मोठा सत्कार करायचा आहे. हे पहा, कुस्ती लावल्यानंतर सर्वांनी स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचंय. सर्वांना विनंती आहे पाहुण्यांना, कुस्ती लावल्यावर तिथं कोणी थांबू नका मैदानावर.
हे काय
व व्ही एन ग्रुपचे अध्यक्ष.
अनिल तात्या,
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा
ओ अनिल तात्या,
संपलेल्या कुस्तीमध्ये रोशन खोळे पुणे शहर लाल पट्टी विजयी.
दीपक बागल ठाणे शहर लाल
वर या
पैलवान उमेश भागायला लागले.
पट्टीमध्ये, गणेश कुंडले सातारा.
स्वप्नील काशीद सोलापूर शहर.